कारल्याची परतून भाजी करण्यासाठीचं साहित्य: पाव किलो कारली, एक मध्यम आकाराचा कांदा, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरे, हिंग आणि हळद, आमसुलं दोन, एक टेबलस्पून तीळ आणि धणे जिरे पूड, चवीनुसार तिखट आणि गूळ. कारल्याचा कडवटपणा घालवण्यासाठी कारली चिरून घ्यायची, त्यावर मीठ घालून ठेवायचं. थोड्या वेळानंतर कारली हाताने घट्ट दाबून पाणी काढून टाकायचं, म्हणजे मग कारल्याचा कडूपणा खूप कमी होतो. मध्यम आकाराचा कांदा पातळ आणि उभा चिरून घ्यायचा. लोखंडी कढई तापवायला ठेवायची, त्यात तेल घालायचं, मोहरी, जिरे, हिंग, हळद. लगेचच कांदा घालायचा आणि कारलं जे घट्ट पिळलेलं आहे ते घालायचं. गॅस मध्यम ठेवायचा आणि परतत राहायचं. आता यात आंबटपणासाठी आमसूल घालायचं. भाजी सतत परतत राहायची आहे. तीळ घालायचे, धणे जिरे पूड, चवीनुसार गूळ आणि तिखट. ही भाजी आपल्याला झाकण ठेवून वाफ देऊन शिजवायची नाही आहे, परतत राहायचं आहे आणि थोडी करकरीत असतानाच आपल्याला गॅसवरनं ही भाजी उतरवायची आहे. भाजी शिजली की लोखंडी कढईतनं लगेचच काढून घ्यायची. आवडीनुसार कोथिंबीर घालायची. अशी आपली परतलेली कारल्याची भाजी तयार.